S H V R म्हणजे स्वच्छ व हरित विद्यालय मूल्यांकन दोन हजार पंचवीसचे रजिस्ट्रेशन कसे करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. एस एच व्ही आरचे रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला प्लेस्टोरवर जायचं आहे. प्लेस्टोरवर जाऊन S H V R type करायचं आहे. S H V R type केल्यानंतर आपल्याला एस एच व्ही आर नावाचं ॲप दिसेल. ते ॲप आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर, ओपन केल्यानंतर आपल्याला लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. लँग्वेज हिंदी किंवा इंग्लिश तुम्ही जे कोणती करू शकता. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. समोर तुम्हाला काही माहिती दिसेल, ते स्किप किंवा तुम्हाला नेक्स्ट नेक्स्ट करत न्यायचं आहे. समोर सिलेक्ट your role तुम्हाला दिसेल, त्यावर स्कूल युजरवर क्लिक करून आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. पुढे कंटिन्यू केल्यानंतर पुढे आपल्याला लॉग इन आणि साईनअपचं पेज दिसेल. आपल्याला सर्वात खाली येऊन साईनअप साईनअपवर क्लिक करायचं आहे. साईनअपवर क्लिक केल्यानंतर नंतर तुम्हाला तुमच्या शाळेचा युडायस नंबर, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुम्हाला एक ओ टी पी येईल. ओ टी पी क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे. त्याच्यामध्ये एक कॅपिटल लेटर, एक बाकीचे स्मॉल लेटर, एक नंबर आणि एक सिम्बॉल असं पासवर्ड तयार झाल्यानंतर तुम्हाला युडायस नंबर, पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं. प्रश्न येईल की तुमच्या शाळेचं जे गाव आहे ते कोणत्या देशाच्या बॉर्डरला लागलेलं आहे का, त्यावर येस नो क्लिक करायचं आहे. पुढे तुमचं पद टाकायचं आहे, शिक्षक एच एम जे असेल ते. नंतर तुमचा जो प्रिमायस आहे शाळेचा त्याचा युजेस कसा आहे ते टाकायचं आहे. नंतर व्हेरीफाय आणि प्रोसीड करायचं आहे. नंतर तुम्हाला प्रायमरी इन्फॉर्मेशन भरायची आहे की तुमच्या शाळेमध्ये एकूण किती मुलं आहेत, किती मुली आहेत, किती स्पेशल चाइल्ड म्हणजे दिव्यांग मुलं आहेत, टीचर किती आहेत, शाळेमध्ये वॉटर पॉईंट्स किती आहेत, टॉयलेट्स किती आहेत बॉईज आणि गर्ल्ससाठी, नंतर युरिनल किती आहे बॉईज आणि गर्ल्ससाठी. अजून एक प्रश्न राहील की जे प्यायचं पाणी असते शाळेमध्ये त्याचं जे वेस्टेज राहतं तर त्याचं तुम्ही काय करता, तर ते सोप पॉईंट रिपीटमध्ये टाकता किंवा झाडासाठी देता का, किचन गार्डनला देता, ते तुम्हाला लिहायचं. नंतर सेकंड प्रश्न आहे की नेमकं जे हँडवॉशचं पाणी राहते ते जे वेस्टेज वॉटर राहते त्याचं काय करता, ते पण तुम्हाला उत्तर इथं द्यायचं आहे. सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नंतर पुढे प्रश्न राहील एक की तुमच्या शाळेनं कधी एस व्ही पी अवॉर्ड जिंकला आहे का, त्यावर येस आणि नो क्लिक करायचं आहे. पुढे अजून दोन प्रश्न राहतील. प्रश्न आहे की तुमच्या शाळेने स्वच्छता ॲक्शन प्लॅन विकसित केलेला आहे का, त्यावर होय क्लिक करायचं आहे. नंतर पुढे अजून एक प्रश्न एक प्रश्न आहे की शाळा ही स्वच्छता, पाण्याचा योग्य वापर या संबंधित जागरूक आहे का, त्यावर येस क्लिक करायचं आहे. नंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचे एस एच व्ही आरवर रजिस्ट्रेशन झालेले आहे. समोर आपल्याला हा सर्वे भरायचा आहे, त्याच्यावर साठ प्रश्न आणि काही फोटो अपलोड करायचे आहेत. त्यासंबंधी माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद.